सहाशे रुपये बरोबर आहे.
शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चालू आहे आज फार्महाऊस येथे. माझे स्कूल फ्रेंड आहेत आणि आमची प्लॅनिंग दीड महिन्यापासून चालू आहे, जायचंय जायचंय जायचंय. तर तो दिवस आज अकरा जुलै, तो दिवस आज उजेडलाय. तर आम्ही चाललोय, नऊ जण आहोत मित्र. तर चला, आता वाजलेत नऊ. पहिला सामान जाऊन खरेदी करतो आम्ही. बाकीचे मित्र येत आहेत. एक येतोय गोवावरून, एक येतो पेण, अशी मुंबईवरून, वेगवेगळ्या ठिकाणावरून सगळे येत आहेत. त्यांची येसपर्यंत आपण वाट बघू. आणि पहिला आम्ही सामान भरून घेतो, किराणा वगैरे काय असेल, मच्छी वगैरे ते, नंतर मग फार्म हाऊसला जाऊ. तर चला, आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मस्त धमाल करूया आपल्या स्कूल फ्रेंड सोबत. काल माझ्या मित्राचा बर्थडे होता गणेश चोरगेचा, तर आज बघूया, आज सेलिब्रेशन करू तो. चला मित्रांनो, माझी गाडी लावली पार्किंगला आणि दुसऱ्या मित्राची गाडी आली सामान भरण्यासाठी. एकच गाडी घेऊन जातो. आला शेट आलाय. सो इकडे आता मंदिर आलाय मला न्यायला. शेट आवाज आवाज आज फक्त आवाज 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 फक्त. चला चला, शेट आलेला आहे. फिरो तिकडे तिथं. सो इकडे गणेश शेट आलेला आहे आमचा, त्याला घेतो आणि जातो मस्तच रापचिक. चोरगे का चोरगे
मला माहिती होतं तू कॅमेरा त्यांच्या हातातच घेशील.
मग काय, चला बसा, चला चला
चला आता जायचंय.
तो चला मित्रांनो, आम्ही आता मार्केटमध्ये आलोय भाजी किराणा वगैरे ने घेण्यासाठी, सलाड वगैरे,
अंडीचा ट्रे.
अंड्याचा ट्रे, इथून अंडी घेऊया आपण. हे दोघं कधी बायकोच्या पाठी नसतील गेले भाजी घ्यायला, आता भाजी घ्यायला आलेत.
उतरायची सगळी. हा बघ.
काय काय
अरे विटामिन सी.
हा
गावाली पुढे. नको नको नको.
तो चला मित्रांनो, आम्ही आता कोलीवाड्यात आलोय इकडे मच्छी घेण्यासाठी. आता कोणकोणती मच्छी आहे ते बघू आतमध्ये जाऊन. हे बघ इकडे ह्या साईडले,
इकडे इकडे
चला इकडे जाऊया आपण.
चारशे रुपये बरोबर आहे आणि ते बरोबर लावते. मी तिकडे चेक करलं.
किती पापलेट पण घ्यायचे मला.
कशी आहे ही कशी?
आणि यायचे पण
हं?
घ्यायचे का?
हा, याला तू.
चावल होत टाकू नको. म्हणजे आजचे झाले का?
विन्या विन्या.
ठेव ठेव.
टकलू गँग, टकलू गँग आलेली आहे.
अगं, मच्छी बिच्छी खराब होईल हो.
मच्छीमध्ये बर्फ टाक.
बरं, आता आम्ही रस्ता चुकलेला आहोत इथे. हा? आम्ही एकाच्या पाठी एक आलो, पण रस्ता चुकलेलो आहोत.
मंदारनी चुकवलाय रस्ता, मंदारनी रस्ता चुकवलाय.
चायला कुठे गेला?
बसलाय. फार्म हाऊसला गेलो मंदारच्या गाडीच्या पाठी पाठी आम्ही, आणि त्यालाच रस्ता माहित नाही. शेवटी टर्न मारून डबल रिटर्न चाललोय आम्ही. आता ते माझ्या पाठी आहेत, बघूया आता आम्हाला भेटतोय की नाही. तसं माहिती आहे, मी नेटवरती बघितलंय कुठं आहे तो फार्म हाऊस. सलमान खानचा फार्म हाऊस आहे, त्याच्याच बाजूला आहे लेफ्ट.
तिथं भेटतो आता त्याला. त्याला त्याने फोन केलेला ना आता.
तो काय आपल्यासाठी उभा आहे ना तिकडं.
पण भेटून राहा, भेटून या बोलते जरा.
इकडे काही लग्न आहे, जायचं का जेवायला?
हो, मग जेवायला जाऊचं.
लग्न आहे, जायला लागेल जेवायला.
आम्हाला इथे वेड्यात काढलेला आहे.
माझा काय संबंध?
अशोक ट्रॅव्हलनी इथंच फसवलं. आम्ही इकडे आलेलो पहिल्या लोकेशनला बरोबर, पण नंतर मग तो सलमान खानच्या फार्म हाऊसला तिकडे घेऊन गेला.
हा, त्याचा फार्म हाऊस दाखवण्यासाठी घेऊन गेलतो ना.
काय करायचं तिथं फार्म हाऊसला जाऊन? त्या सलमान खानच्या फार्म हाऊस पार्टीचे पैसे तो देणार आहे काय?
फायनली फार्म हाऊसला आलेलो आहे आणि द- वा वाट लावली या मंदारने. लोकेशन माहित नाही, काय नाही आणि चाललंय फार्म हाऊसला.
माईक काढ, माईक, माईक काढ गाडी.
राहू दे. चला, इकडे आता बघूया फार्म हाऊस. हा इकडे स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल, स्विमिंग. अरे, इकडे डबल डबल कधी येणार आहात तुम्ही? हा, त्या त्याच्या बाजूलाच बुक केलाय. ए, तू काय पेढे आणलेत का? हा, ए विनयने पेढे आणलेत रे. ए, गुड न्यूज आहे, गुड न्यूज. पेढे आणलेत, पेढे आणलेत, गुड न्यूज आहे. गाणे आमचा बर्थडे बॉय आहे, पण त्यासाठी केक नाही आणला आम्ही. मित्रांनो, वाजलेत आता ती पावणे तीन. सगळे जेवणाच्या मागे लागलेले आहेत. हे बघा, कांदा लसूण सगळं कापतायत.
अरे, वरनं फोटो काढायचा रे. अरे, वरनं फोटो काढायचा.
गणेश शेठचा वाढदिवस आहे, आता आम्ही सेलिब्रेशन करतोय. हॅपी. एक
एक नंबर गुलाबजाम आलेला आहे बाबाने.
एक नंबर केक झालेले, एक नंबर गुलाबजाम गणेश भाऊंना आवडलेलं अभिनंदन.
गोट्या गोट्या थांबतोय. मीठ कमी आहे काय? मीठ कमी आहे जरा. माझा बर्थडे आहे आणि मी जेवण बनवणार आहे.
आमचा बर्थडे बॉय कुकिंग करतोय.
आता हा पाणी होईल त्याचा. तुम्ही पाणीपुरी भेंचत खाता, असे पाणी मळलेले तर सारा खाता आहे.
ए, हा, ए.
वो खट्टा मिठ्ठा बनाने.
हे स्टिंग टाक.
एक टप्पा आउट आहे काय?
हा मग हे पे- पहिले प्लेअर
पाण्यात पण ना
आपले काय आपले
नाही बस. नाही बॅट नाही, स्टिंग पाडा.
पाणी एक नंबर आहे.
अरे टीम पाडा ना. ये भाई, चार चारच येतील, चार चारच.
शाबास.
शाबास बेटा.
कामगार सेना.
आदरणीय
आदरणीय सर्व प्राचार्य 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 नाही, सर्व व्यासपीठ, सॉरी, आदरणीय सर्व व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सगळ्या मित्रांनो, मला तुम्ही ओळखत असाल, मी इथल्या लोकलचा विद्यार्थी. असंच बोलतो ना विनय, असंच बोलतो. हा, मी लोकलचा इथला तळ्याचा विद्यार्थी, गणित सर. सगळ्यांनी भाषण दिलं, सगळे निकाल कसा लागेल, असा लागेल आमचा. पण मी आणि आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी भुरे सर यांना, अमित सर तुम्हाला भरपूर त्रास दिला, माफ करा, त्रास दिला तुम्हाला. आम्ही भरपूर त्रास दिला आणि म्हणजे सगळे बोलले आमचा निकाल लागेल शंभर टक्के, शंभर टक्के. पण आम्ही सांगतो, आमचा सायन्सचा निकाल शंभर टक्के लागणार. आज लावला पुढे मी शंभर टक्के लागणार. आणि मला कोणते भेंचोद माझं मला नाही माहिती, तुम्हाला गॅमा अल्फा बीटा माहिती नाही.
अरे बापरे, बोंबील इकडं, सुरमई.
कोलंबी ना, मस्त.